संजय राऊतांचं बारामतीत घणाघाती भाषण. मोदींपासून चंद्रकांत पाटील, ajitpawar, एकनाथ शिंदेंवर अक्षरशः तुटून पडले. बारामती लोकसभेची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे. गुजरातमधून दोन ऐरेगैरे येतात आणि आमच्या पराभवासाठी ठाण मांडून बसतात. शरद पवार यांची दिल्लीला कायम भीती वाटत आली, पण आम्ही सगळे सुप्रिया सुळेंच्या पाठीशी उभे आहोत, असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी सासवडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी devendrafadnavis यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी, चंद्रकांत पाटील, ajitpawar ते eknathshinde या सगळ्यांवर तिखट भाषेत टीका केली. राऊतांनी या प्रचारसभेत जाहीरपणे भाजप नेते चंद्रकांत पाटील यांचा उल्लेख चंपा असं करत त्यांची खिल्ली उडवली. चंद्रकांत पाटील म्हणतात की बारामतीत आम्ही शरद पवारांना संपवण्यासाठी आलेलो आहोत. आले किती गेले किती संपले भरारा, पण शरद पवार अजूनही तुमच्या नावाचा दरारा, असे वाक्य राऊतांनी उच्चारताच शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. ajitpawar हे अनेक मतदारसंघांमध्ये आपल्या भाषणांमध्ये व्यापाऱ्यांना धमकी देतात. या व्यापाऱ्यांवर कोट्यावधींचा दंड लादला जातो. हा दंड मागे घ्यायचा असेल तर आमच्यासोबत या, आमचं काम करा असं ajitpawar सांगतात. पण 4 जून नंतर जनताच तुम्हाला बघून घेईल. अजित पवारांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी मैदानात उतरून निवडणूक लढवावी. आम्ही तुमच्या धमक्यांना घाबरत नाही. धमक्या देणं हा आमचा जुना धंदा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला ते जमणार नाही. ते कॉन्ट्रॅक्ट त्यांनी आमच्याकडे द्यावं असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
अरे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष त्यांनी गावात नेला, खेड्यात नेला, घराघरात नेला वगैरे वगैरे ऐकलं. मग माननीय पवार साहेबांनी काय केलं? एक पक्ष उभा केला, वाढवला, जोपासला, तुमच्या हातात दिला अधिक वाढवायला, आणि तुम्ही काय केलं? आचार्य अत्र्यांचं एक आवडीचं वाक्य होतं, त्यांना एखादी गोष्ट आवडली किंवा आवडली नाही तर ते म्हणायचे 10,000 वर्षात अशी गोष्ट झाली नाही. आज जर अत्रे असते तर ते बोलले असते असा हरामखोर 10,000 वर्षात झाला नाही. हा म्हणजे जे हरामखोर आज महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत या निमित्तानं, तर आचार्य अत्र्यांनी नक्कीच असे हरामखोर या महाराष्ट्राच्या मातीत 10,000 वर्षात निर्माण झाले नाहीत अशी गर्जना प्रल्हाद केशव अत्र्यांनी नक्कीच केली असती. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आमची सगळी शिवसेना ताईंच्या मागे बारामती ठामपणे उभी आहे.
मी आमच्या बैठकांमध्ये सांगतो, बारामतीची लढाई ही शरद पवार किंवा सुप्रियाताईंची लढाई नाहीये. बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे. कोणतरी दोन ऐरे गैरे येणार या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून आमच्या पराभवासाठी ते ठाण मांडून बसणार बारामतीत. हे तुमचं काय, कोण मगाशी नाव घेतलं, कोण मंत्री? चंद्रकांत,
चंपा, ते अजितदादानीच नाव पाडलंय.
चंपा,
अजितदादानीच नाव पाडलंय.
कोणी?
अजितदादानीच नाव पाडलंय.
अजितदादांची लाडकी आहे चंपा. आम्ही बारामतीमध्ये शरद पवारांना संपवायला आलेलो आहोत.
कोल्हापूरहून पार्सल.
आले किती गेले किती संपले भरारा, पण शरद पवार तुमच्या नावाचा अजूनही दरारा. तुम्ही काय आम्हाला संपवणार? उद्धव ठाकरेंना संपवणार. हे आधी बाळासाहेब ठाकरेंना संपवायला निघाले होते,
काँग्रेस मुक्त भारत करणार होते.
काँग्रेस मुक्त भारत करणार होते, काँग्रेसला संपवायला निघाले. आता काँग्रेस युक्त भारतीय जनता पक्ष झाला.
Bureau report, SBN Marathi, Baramati.